ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नाशिकमध्ये फेक चित्रपट ऑडिशन प्रकरण उघडकीस. भाजपा चित्रपट आघाडीच्या हस्तक्षेपाने कलाकारांना मिळाले न्याय. दिनांक 9 मे 2025 रोजी नाशिकमधील द्वारका परिसरात हॉटेल स्वागत येथे एक धक्कादायक प्रकार समोर आला. तेजस प्रोडक्शनच्या नावाने सुनील शिंदे या व्यक्तीकडून चित्रपट ऑडिशनचे आयोजन करण्यात आले होते. या ऑडिशनच्या निमित्ताने प्रत्येक कलाकाराकडून 1100 रुपये फीच्या स्वरूपात वसूल केली जात असल्याची तक्रार काही कलाकारांनी भारतीय जनता पार्टी चित्रपट कामगार आघाडीच्या पदाधिकाऱ्यांकडे केली. तक्रार मिळताच भारतीय जनता पार्टी चित्रपट कामगार आघाडीचे जिल्हाध्यक्ष अतिश बैरागी, उपजिल्हाध्यक्ष आशुतोष लगड आणि महामंत्री आनंद बच्छाव यांनी त्वरित घटनास्थळी भेट दिली. तपासणीअंती आढळून आले की सुनील शिंदेकडे कोणतेही वैध निर्माता किंवा दिग्दर्शक म्हणून नोंदणी नसताना तो कलाकारांकडून पैसे उकळत होता आणि फसवणूक करत होता. या प्रकरणी संबंधित ऑडिशन तातडीने थांबवण्यात आली आणि सुनील शिंदेला मुंबई नाका पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र चित्रपट महामंडळाचे पदाधिकारी श्याम लोंढे व रफिक सय्यद यांचीही उपस्थिती होती. पदाधिकाऱ्यांच्या हस्तक्षेपाने सर्व कलाकारांना त्यांचे पैसे परत मिळवून देण्यात आले. तसेच सुनील शिंदेकडून लिखित स्वरूपात माफीनामा घेण्यात आला असून त्याने भविष्यात असे कुठलेही गैरप्रकार न करण्याची कबुली दिली आहे. भारतीय जनता पार्टी चित्रपट कामगार आघाडी नाशिक आणि चित्रपट महामंडळ यांनी सर्व कलाकारांना आवाहन केले आहे की अशा प्रकारची फसवणूक आढळल्यास त्वरित संपर्क साधावा, जेणेकरून योग्य ती कारवाई करता येईल. ब्युरो रिपोर्ट रणजित झापर्डेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.